Yuval Noah Harari यांच्या Homo Deus या पुस्तकावर आधारित काही स्रोतांवर आज आपण चर्चा करणार आहोत. हे पुस्तक भविष्याबद्दल आहे, पण म्हणजे काय ज्योतिष नाही.
नाही, अजिबात नाही.
यात आजच्या तंत्रज्ञानावर आणि विचारांवर आधारित एक संभाव्य भविष्य रेखाटलो आहे, जे खूपच धाडसी आणि तितकंच खरं सांगायचं तर अस्वस्थ करणारं आहे.
हो, नक्कीच.
हरारी यांची सुरुवातच एका, मला वाटतं, धक्कादायक दाव्याने होते. ते म्हणतात की मानवजातीने भूक, रोगराई आणि युद्ध या तीन मोठ्या हजारो वर्षांपासूनच्या समस्यांवर जवळपास मात केली आहे.
हो, आणि हे ऐकल्यावर लोकांना आश्चर्य वाटू शकतं.
अगदी, कारण या समस्या तर आजही जगात आहेत.
बरोबर, पण हरारी यांच्या म्हणण्याचा रोख थोडा वेगळा आहे. त्या म्हणतात की या समस्या आता निसर्गाच्या इनकंट्रोलेबल म्हणजे अनियंत्रित शक्ती राहिलेल्या नाहीत.
अच्छा, म्हणजे कसं?
उदाहरणार्थ, पूर्वी दुष्काळ पडला की लाखो लोक भुकेने मरायचे. ती एक नैसर्गिक आपत्ती होती.
हो.
आज जर कुठे भूकबळी होत असतील तर ते अन्नाच्या कमतरतेमुळे नाही होत.
तर मग?
तर चुकीच्या राजकारणामुळे किंवा वितरणातील त्रुटींमुळे होतात. म्हणजे ह्या समस्या आता तांत्रिक आणि राजकीय आव्हानं बनल्या आहेत आणि त्यांना सोडवणं शक्य आहे.
म्हणजे आपण ह्या जुन्या शत्रूंना हरवण्याच्या मार्गावर आहोत. आणि इथेच खरा प्रश्न सुरू होतो. जर हजारो वर्षापासूनची ही ध्येय आता पूर्ण होत असतील, तर आता पुढे काय?
बरोबर. माणसं स्वतःला कोणत्या कामात गुंतवून घेणार?
हो.
आणि याच प्रश्नाचं उत्तर हरारी देतात. त्यांच्या मते 21व्या शतकात मानवजातीसमोर तीन नवी ध्येय असतील.
कोणती?
पहिलं, अमरत्व मिळवणं म्हणजेच मृत्यूवर विजय. दुसरं, चिरंतन आनंद शोधणं म्हणजे मानवी मनात आनंदाची निर्मिती करणं.
आणि तिसरं?
आणि तिसरं, देवत्व प्राप्त करणं म्हणजे माणसाला जैविक पातळीवर अपग्रेड करून त्याला देवासारखी शक्ती देणं. आणि ह्याच शेवटच्या ध्येयावरून ह्या पुस्तकाला Homo Deus असं नाव मिळालं आहे.
Homo Deus, देव मानव. चला तर मग याच नव्या आणि महत्वाकांक्षी मानवी अजेंड्यापासून सुरुवात करूया. पुस्तकाच्या पहिल्या भागात हरारी सांगतात की विज्ञानामुळे माणसाचा आत्मविश्वास प्रचंड वाढलाय. आता मृत्यूकडे नशीब म्हणून नाही, तर
एक तांत्रिक अडचण म्हणून पाहिलं जातंय.
हो, म्हणजे जशी गाडी खराब होते तसंच शरीर खराब होतं आणि त्याला दुरुस्त करता येऊ शकतं. हे ऐकायला एखाद्या सायफाय सिनेमासारखं वाटतंय.
हो ना, पण हे आता फक्त सिनेमापुरतं मर्यादित नाहीये. आज सिलिकॉन व्हॅलीतील मोठमोठ्या कंपन्या, जसं की गुगलची कॅलिको, आयुष्य वाढवण्यावर म्हणजे लाईफ एक्सटेन्शनवर अब्जावधी डॉलर्स खर्च करत आहेत.
जेनेटिक इंजिनिअरिंग, नॅनोटेक्नॉलॉजी या सगळ्या गोष्टी.
हो, पण थांबा, हरारी इथे एक गंभीर इशाराही देतायत.
पण थांबा, अमर होणं, देवासारखी शक्ती मिळवणं यात तर चांगलंच आहे ना? मग धोका काय असू शकतो?
धोका हा आहे की या शक्ती मिळवण्याच्या नादात माणूस स्वतःचा अर्थ, समानता आणि स्वातंत्र्य या गोष्टी गमावू शकतो.
हे कसं काय?
विचार करा, जर काही श्रीमंत लोक स्वतःला अपग्रेड करून सुपर ह्युमन बनले आणि बाकीचे मागे राहिले, तर समाजात किती मोठी दरी निर्माण होईल. बरोबर. ज्या गोष्टींमुळे आपलं आयुष्य आज अर्थपूर्ण वाटतं, म्हणजे प्रेम, नातेसंबंध, संघर्ष, या सगळ्याचा अर्थच बदलून जाईल.
आणि याच संदर्भात अँथ्रोपोसीन या संकल्पनेबद्दल बोललं जातं. म्हणजे असं युग जिथे माणूसच पृथ्वीवरचा सर्वात मोठा बदल घडवणारा घटक बनला आहे.
एक भौगोलिक शक्ती जणू काही.
अगदी. आपण आता निसर्गाचा भाग नाही, तर एक भौगोलिक शक्ती बनलो आहोत. आपण हवामान बदलू शकतो, नद्यांचे प्रवाह बदलू शकतो.
आणि या चालकपदाची एक काळी बाजू म्हणजे इतर प्राण्यांवर होणारा अत्याचार, विशेषतः औद्योगिक शेती.
Industrial farming.
हो, तिथे प्राण्यांना वस्तू समजून त्यांच्या भावनांचा, त्यांच्या दुःखाचा विचार न करता केवळ कार्यक्षमतेसाठी वाढवलं जातं. यातून एक गोष्ट स्पष्ट होते.
की माणूस ग्रहाच्या संतुलनापेक्षा स्वतःच्या आरामाला आणि सोयीला जास्त महत्त्व देतो.
अगदी.
पण मग आपल्या बुद्धिमत्तेमुळे किंवा आपल्यात असलेल्या त्या मानवी ठिणगीमुळे आपल्याला हा हक्क मिळतो का?
हरारी याच कल्पनेला आव्हान देतात. त्यांच्या मते बुद्धिमत्ता आणि चेतना, इंटेलिजन्स आणि कॉन्शियसनेस ह्या दोन पूर्णपणे वेगळ्या गोष्टी आहेत.
अच्छा.
डुक्कर किंवा गाय माणसापेक्षा कमी बुद्धिमान असेल, पण याचा अर्थ असा नाहीये की तिला दुःख, वेदना किंवा आनंद होत नाही.
म्हणजे माणूस नैतिक श्रेष्ठतेमुळे राज्य करत नाहीये.
नाही, तो त्याच्या एका विशेष क्षमतेमुळे या ग्रहावर राज्य करतो आणि ती क्षमता आहे सामूहिक कल्पनाशक्ती. आपण अशा गोष्टींवर विश्वास ठेवू शकतो ज्या अस्तित्वातच नाहीत.
इथेच गोष्ट खूप रंजक होते. म्हणजे तुम्ही म्हणताय की पैसा, राष्ट्र, देव, मानवाधिकार यापैकी कोणतीही गोष्ट भौतिक जगात अस्तित्वात नाहीये.
नाही.
हे सगळं फक्त आपल्या डोक्यात आहे?
अगदी बरोबर. या सगळ्या काल्पनिक कथा म्हणजे मिथ्स आहेत ज्यावर आपण सगळ्यांनी मिळून विश्वास ठेवला आहे. पैशाच्या कागदाला स्वतःची किंमत नसते.
पण सगळे मानतात म्हणून त्याला किंमत आहे.
करोडो अनोळखी माणसं एकमेकांशी सहकार्य करू शकतात. हीच माणसाची खरी सुपर पॉवर आहे. या कथा खऱ्या असल्याची गरज नाही, त्या फक्त प्रभावी असायला हव्यात.
याच संदर्भात विज्ञान आणि धर्म यांच्या नात्याबद्दल एक वेगळा विचार मांडलाय. आपण सहसा विज्ञान विरुद्ध धर्म असाच विचार करतो.
हो, शत्रू असल्यासारखा.
पण या स्रोतांमध्ये त्यांना एक विचित्र जोडपं, the odd couple म्हटलं आहे.
हे कसं काय?
कारण धर्म समाजाला एक नैतिक चौकट आणि अर्थ देतो. काय चांगलं, काय वाईट हे ठरवतो. तर विज्ञान त्या चौकटीत राहून माणसाला शक्ती देतं, साधनं पुरवतं.
म्हणजे धर्म ध्येय देतो.
आणि विज्ञान ते ध्येय गाठण्याचा मार्ग देतो. आणि गंमत म्हणजे आधुनिक विचारसरणी, जसं की भांडवलशाही, साम्यवाद किंवा राष्ट्रवाद.
यासुद्धा धर्मासारखंच काम करतात.
हो, त्यांचे हे स्वतःचे नियम, कथा आणि मूल्य आहेत.
हां, हे खूपच मनोरंजक आहे. म्हणजे या नव्या धर्मांवर विश्वास ठेवण्यासाठी आपल्याला काहीतरी सोडावं लागलं असेल, बरोबर?
बरोबर.
जणू काही आपण विश्वाशी एक करार केलाय. हाच आधुनिक करार आहे का?
अगदी नेमका मुद्दा पकडला. तो करार असा आहे की माणसाने वैश्विक अर्थावरील, म्हणजे कॉस्मिक मिनिंगवरील विश्वास सोडून दिला.
म्हणजे आपलं आयुष्य कोणत्या तरी दैवी योजनेचा भाग आहे हा विचार आपण सोडून दिला.
हो, आणि त्या बदल्यात आपल्याला शक्ती आणि प्रगती मिळाली. पण यामुळे एक मोठी अस्तित्वात्मक पोकळी, एक्झिस्टेन्शियल एम्प्टीनेस निर्माण झाली.
म्हणजे या सगळ्याचा अर्थ काय?
हा प्रश्न उभा राहिला.
हो, आणि ही पोकळी भरण्यासाठी मानवतावाद, ह्युमॅनिझम हा नवा प्रभावी धर्म म्हणून उदयास आला.
अच्छा, म्हणजे आपण देवाकडून आपल्या आयुष्याचं नियंत्रण घेतलं, पण मग का जगायचं या प्रश्नाचं उत्तर हरून बसलो.
हो, आणि मानवतावाद म्हणतो की विश्वाचा अर्थ बाहेर कुठे नाहीये, तो आपल्या आत आहे. मानवी भावना आणि अनुभवांना अंतिम अधिकार आहे.
Follow your heart. हो, किंवा जर तुम्हाला चांगलं वाटत असेल तर ते करा. याचे तीन प्रकार सांगितले आहेत: उदारमतवादी, समाजवादी आणि उत्क्रांतीवादी मानवतावाद, जो खूप धोकादायक ठरू शकतो.
आणि आता आपण त्या टप्प्यावर येतोय जिथे विज्ञान फक्त बाहेरील जगालाच नाही तर स्वतः जीवसृष्टीला हॅक करू शकतं.
बरोबर.
यात म्हटलं आहे की जीव म्हणजे अल्गोरिदम आहेत, ऑर्गॅनिझम्स आर अल्गोरिदम्स, आणि जीवन म्हणजे डेटा प्रोसेसिंग. हे खूपच तांत्रिक आणि भावनाशून्य वाटतंय.
ते आहेच. पण हा विचार समजून घेण्यासाठी एक सोपं उदाहरण घेऊ. एक रेसिपी म्हणजे अल्गोरिधम आहे.
हो.
त्यात काही इनपुट म्हणजे साहित्य टाकायचे आणि काही नियमांचं पालन करायचं की एक आउटपुट म्हणजे पदार्थ तयार होतो. हरारींच्या मते आपलं शरीर, आपलं DNA हे असंच एक जैविक अल्गोरिदम आहे.
म्हणजे आपले अनुभव हे इनपुट आहेत.
हो, आणि आपल्या भावना, विचार, निर्णय हे आउटपुट आहेत.
एक मिनिट, म्हणजे माझा आनंद, माझं दुःख, माझं प्रेम हे सगळं फक्त माझ्या मेंदूत होणारं एक बायोकेमिकल डेटा प्रोसेसिंग आहे?
त्यांच्या मते हो.
या विचाराने तर माणूस असण्यातली सगळी जादूच निघून जाते. मग माझ्या स्वतंत्र इच्छाशक्तीचं काय? Free will?
हाच तर कळीचा मुद्दा आहे. जर आपले निर्णय आपल्या जैविक अल्गोरिथमवर आणि बाहेरील डेटावर अवलंबून असतील, तर स्वतंत्र इच्छाशक्ती ही एक भावनिक कल्पना ठरते.
आपण केवळ एक जैविक मशीन बनून राहतो.
हो, एक अतिशय गुंतागुंतीचं मशीन.
आणि इथेच the great decoupling ही संकल्पना येते. दोन गोष्टींचं वेगळं होणं. भविष्यात कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे AI अनेक कामांमध्ये माणसापेक्षा चांगली कामगिरी करू शकेल, हे तर आपण पाहतोय.
यामुळे एक प्रचंड मोठा धोका निर्माण होतो. तो म्हणजे बहुसंख्य लोक आर्थिकदृष्ट्या निरुपयोगी, इकॉनॉमिकली युजलेस ठरतील.
निरुपयोगी वर्ग.
Useless class.
हो, याच्या उदयाचा धोका इथे वर्तवला आहे.
पण थांबा, असा युक्तिवाद केला जाऊ शकतो की तंत्रज्ञानाने नेहमीच जुन्या नोकऱ्या संपवून नव्या निर्माण केल्या आहेत. औद्योगिक क्रांतीच्या वेळीही हेच झालं होतं. मग आता वेगळं काय आहे? कारण पूर्वी तंत्रज्ञान माणसाच्या शारीरिक शक्तीची जागा घेत होतं. आता AI माणसाच्या बौद्धिक म्हणजे कॉग्निटिव्ह क्षमतेची जागा घेत आहे.
अच्छा.
ड्रायव्हिंग, निदान करणं, आर्थिक विश्लेषण करणं, अगदी कला निर्माण करणं, ह्या सगळ्या गोष्टी AI करू शकतं. आणि AIला चेतनेची, भावनांची गरज नाही.
तो फक्त पॅटर्न ओळखण्यात आणि डेटा प्रोसेस करण्यात आपल्यापेक्षा खूप जास्त कार्यक्षम आहे.
अगदी. आणि यामुळे मानवाच्या एकमेव असण्यालाच धोका निर्माण झाला आहे.
ही खूपच भयावह कल्पना आहे. म्हणजे केवळ बेरोजगार होणं नाही, तर निरुपयोगी ठरणं. आणि या सगळ्यातून डेटावाद, डेटाइझम नावाचा एक नवा धर्म उदयास येतोय असं म्हटलंय.
हो.
जर जीवन म्हणजे डेटा प्रोसेसिंग आहे, तर मग डेटावाद म्हणजे डेटाची पूजा करणं आहे का?
एका अर्थाने हो. डेटावादाचा मूळ विश्वास खूप साधा पण शक्तिशाली आहे. संपूर्ण विश्व हे डेटाचा प्रवाह आहे.
आणि
आणि कोणतीही गोष्ट, मग ती माणूस असो, संस्था असो किंवा समाज असो, तिचं मूल्य तिच्या डेटा प्रक्रिया करण्याच्या क्षमतेवरून ठरतं.
अरे वा!
या विचारसरणीनुसार मानवजातीचं अंतिम ध्येय म्हणजे एक सर्व शक्तिमान डेटा प्रोसेसिंग सिस्टीम तयार करणं आहे.
याची उदाहरणं तर आपण रोजच अनुभवतोय. मी कालच माझ्या मित्राशी एका हेडफोनबद्दल बोलत होतो आणि आज मला सगळीकडे त्याच हेडफोनच्या जाहिराती दिसतायत.
बरोबर.
गुगल मॅप्सला माझ्यापेक्षा चांगला रस्ता माहीत असतो. स्पॉटीफायला माझ्यापेक्षा माझी संगीताची आवड जास्त कळते. असं वाटतं की हे अल्गोरिदम मला माझ्यापेक्षा जास्त ओळखू लागले आहेत.
आणि इथेच खरा आणि मोठा बदल घडतोय. अधिकार, ऑथॉरिटी माणसांकडून अल्गोरिधमकडे जात आहे.
म्हणजे?
पूर्वी आपण लग्न, करिअर किंवा अगदी काय खावं याचे निर्णय आपल्या भावनांवर, आपल्या अनुभवांवर घ्यायचो. आता आपण डेटावर जास्त विश्वास ठेवू लागलो आहोत.
हो, हे खरंय.
भविष्यात कदाचित एक अल्गोरिदम तुमच्या DNA आणि सोशल मीडिया प्रोफाईलचं विश्लेषण करून तुम्हाला सांगेल की तुम्ही कोणाशी लग्न करावं आणि कदाचित त्याचं उत्तर तुमच्या मनापेक्षा जास्त अचूक असेल.
म्हणजे लोकशाहीसारखी व्यवस्था, जी व्यक्तिगत मतावर आणि निवडीच्या स्वातंत्र्यावर आधारित आहे, ती कारण अल्गॉरिदमच जर आपल्यासाठी सर्वोत्तम निर्णय घेणार असेल, तर मग माझ्या मताला किंवा निवडीला काय किंमत उरेल?
ती कमकुवत होईल. हाच या पुस्तकातला अंतिम आणि सर्वात अस्वस्थ करणारा प्रश्न आहे.
जर अल्गोरिदम आपल्याला आपल्यापेक्षा जास्त ओळखू लागले, तर आपण आपल्या आयुष्याचे निर्णय त्यांच्यावर सोपवू का?
आणि जर आपण तसं केलं तर मग स्वतंत्र इच्छाशक्ती आणि व्यक्तिस्वातंत्र्य या संकल्पनांचं काय होईल?
त्या फक्त इतिहासाच्या पुस्तकात राहतील का?
तर या संपूर्ण चर्चेतून काही महत्त्वाचे मुद्दे समोर येतात. माणूस होमोसेपियन्स म्हणजे ज्ञानी मानव या टप्प्यावरून आता Homo Deus म्हणजे देवमानव बनण्याच्या दिशेने वाटचाल करत आहे.
आणि या प्रवासात तीन मोठे धोके आहेत. पहिला, स्वतंत्र इच्छाशक्ती गमावणं, कारण आपले निर्णय अल्गोरिदम घेतील. दुसरं, समाजात अभूतपूर्व असमानता निर्माण होणं, जिथे काही अपग्रेडेड एलिट असतील आणि बाकीचा निरुपयोगी वर्ग असेल.
आणि तिसरा?
आणि तिसरं, अल्गोरिदमचे नियंत्रण इतकं वाढणं की मानवी अनुभव आणि भावना यांचं महत्त्वच कमी होऊन जाईल.
आणि ह्यातली सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे भविष्य अपघाताने घडणार नाहीये.
नाही.
ते कोणत्यातरी नैसर्गिक आपत्तीमुळे होणार नाहीये, तर त्याची निर्मिती इंजिनियर्ड केली जात आहे. आपण आज जे निर्णय घेत आहोत, जे तंत्रज्ञान विकसित करत आहोत, त्यातूनच हे भविष्य आकार घेत आहे.
आणि हे विश्लेषण ऐकणाऱ्यांसाठी एक विचार करायला लावणारा प्रश्न मागे ठेवू इच्छिते, जो या स्रोताच्या शेवटी विचारला आहे आणि जो या पुस्तकाचा सार आहे.
तो म्हणजे?
जेव्हा अल्गोरिदम आपल्याला आपल्यापेक्षा जास्त चांगल्या प्रकारे ओळखू लागतील, तेव्हा आपल्या अस्तित्वाचा अर्थ काय असेल?
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच युजफुल व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.